हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीता अध्याय एक मधील पंधरावा श्लोक बघणार आहोत. पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनंजय पौण्ड्रं दध्मौ महाशंखं भीमकर्मा वृकोदर. याचा अर्थ, भगवान श्रीकृष्णांनी आपला पाञ्चजन्य नामक शंख वाजविला, अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजविला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजविला. तात्पर्य श्रील प्रभुपाद श्रील प्रभुपाद जी की जय. भगवान श्रीकृष्ण यांचा यांचा या श्लोकामध्ये हृषीकेश म्हणून उल्लेख करण्यात आला आहे, कारण ते समस्त इंद्रियांचे स्वामी आहेत. जीव त्यांचे अंश आहेत आणि म्हणून जीवांची इंद्रिये सुद्धा त्यांच्या इंद्रियांची अंश रूपे आहेत. निर्विशेषवादी जीवांना इंद्रिय का असतात हे समर्पकपणे सांगू शकत नसल्यामुळे ते जीवांना इंद्रियरहित किंवा निराकार असे संबोधण्यास उत्सुक असतात. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवांच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात, पण शुद्ध भक्तांच्या बाबतीत मात्र ते स्वतः इंद्रियांचे स्वतः त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाच्या दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात, म्हणून त्यांना हृषीकेश या विशिष्ट नावाने संबोधण्यात आले आहे. तात्पर्य, भगवंतांना त्यांच्या विविध कार्यानुसार विविध नावे आहेत. उदाहरणार्थ, त्यांचे नाव मधुसूदन आहे कारण त्यांनी मधु नामक दैत्याचा वध केला. त्यांचे नाव गोविंद आहे कारण ते गायींना आणि इंद्रियांना आनंद देतात. गो म्हणजे गाय. वासुदेव आहे कारण ते वसुदेव पुत्र म्हणून अवतरित झाले. त्यांचे नाव देवकी नंदन आहे कारण त्यांनी देवकीचा माता म्हणून स्वीकार केला. त्यांचे नाव यशोदानंदन आहे कारण त्यांनी वृंदावनमध्ये आपल्या बाल्यलीला यशोदा मातेबरोबर केल्या. त्यांचे नाव पार्थसारथी आहे कारण आपला मित्र अर्जुन अर्थात पार्थ यांचा सारथी म्हणून काम केले.
तसेच कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये अर्जुनाला मार्गदर्शन केले, म्हणून त्यांना ऋषिकेश हे नाव पडले. तिसरा भाग, या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात आला आहे, कारण विविध प्रकारच्या यज्ञका यज्ञगांसाठी त्यांच्या थोरल्या भावाला म्हणजे युधिष्ठिर महाराजांना धनसंपत्तीची आवश्यकता होती, तेव्हा त्याने अर्जुनाने धन एकत्रित केले, म्हणून त्यांचं नाव धनंजय आहे. याप्रमाणे भीमाला वृकोदर म्हटले जाते, कारण ज्याप्रमाणे तो हिडिंबासुराच्या वधासाठी अतिशय कठीण कार्य करू शक शकत होता, त्याचप्रमाणे तो अन्नभक्षणही करू शकत होता, करीत असे. म्हणून पांडव पक्षातील आरंभी भगवंतांनी वाजविलेल्या आणि नंतर इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या शंखाद्वारे केलेल्या शंखाद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. विरुद्ध पक्षामध्ये महत्त्वपूर्ण असे काहीच नव्हते. त्या ठिकाणी परम मार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण नव्हते की लक्ष्मी देवी नव्हती, म्हणून युद्धामध्ये त्यांची हार निश्चित होती. आणि शंखध्वनींनी हाच संदेश घोषित केला. आपण इथे थांबूया. हरे कृष्णा.